महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेच्यासाठी आवेदनपत्र भरू इच्छिणाऱ्या सर्व D.Ed., B.Ed. पदवीधारकांचं आणि शिक्षकांचं आजच्या अत्यंत महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओमध्ये स्वागत. आता आपण TET परीक्षा 2025साठी ऑनलाईन फॉर्म भरत असताना कोणती प्रमाणपत्र, कोणते डॉक्युमेंट सोबत ठेवायची हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही नवनवीन अपडेटसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. TET परीक्षेचे ऑनलाईन ॲप्लिकेशन पूर्ण करताना त्याला विशिष्ट वेळेत पूर्ण करणे बंधनकारक असल्यामुळे आपल्याला अर्ज भरत असताना काही महत्त्वाची डॉक्युमेंट्स सोबत ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे तुमचा फॉर्म अचूक भरणं तुम्हाला वेळेत शक्य होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिलं जात व प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र आपण सोबत ठेवावं, कारण आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी आपल्या जात प्रमाणपत्राचा क्रमांक व दिनांक तसेच जात वैधता प्रमाणपत्राची दिनांक व क्रमांक अर्जामध्ये नमूद करणं आवश्यक आहे. ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्रे, ज्यामध्ये 10वीचे प्रमाणपत्र, 12वीचे प्रमाणपत्र, पदवीचे म्हणजे BA, BSc, BComचे प्रमाणपत्र व MAचे गुणपत्रक अचूक माहितीसाठी सोबत ठेवावे. शैक्षणिक पात्रता भरत असताना सर्वप्रथम 10वीची आणि त्यानंतर 12वीची माहिती तुम्हाला भरायची आहे. ती अचूक भरण्यासाठी 10वीचे आणि 12वीचे प्रमाणपत्र तुम्हाला सोबत ठेवणे आवश्यक आहे, म्हणजे तुमच्या चुका होणार नाहीत. तिसरी गोष्ट, शैक्षणिक अर्हतेमध्ये पुढचा टप्पा हा पदवीची नोंद आणि पदव्युत्तर परीक्षेची नोंद म्हणजे MA MScची नोंद करणं आहे. त्यासाठी तुम्हाला तुम्ही घेतलेल्या पदवीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र आणि तुम्ही घेतलेल्या पदव्युत्तर पदवीचं म्हणजे MA, MCom, MScचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र सोबत ठेवणं आवश्यक आहे. गुणांची टोटल करून ठेवा, एकूण किती गुणांची परीक्षा दिली ते सुद्धा तुम्ही लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला ऐनवेळी धावपळ होणार नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, व्यावसायिक अर्हता प्रमाणपत्र जसे की D.Ed., DTEd., B.Ed., BPEd या अर्हता तुम्हाला पेपर 1साठी D.Edची अर्हता आणि पेपर 2साठी B.Edची अर्हता नमूद करायची असल्यामुळे तुम्ही ही सर्व प्रमाणपत्र, गुणपत्रकं सोबत ठेवा. या ठिकाणी आपण बघू शकता, आपल्याला विद्यापीठाचं नाव, एकूण गुण, ठेवलेले गुण, प्राप्त गुण, निकाल कधी लागला, श्रेणी कोणती प्राप्त झाली हे सर्व या अर्जामध्ये नमूद करायचं आहे. या अत्यंत छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या ऐनवेळी चुका होऊ नये आणि आवश्यक डॉक्युमेंट तुम्ही सोबत ठेवल्यास अर्ज बिनचूक भरता यावा यासाठी मार्गदर्शन केलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, ऑनलाईन फॉर्म भरत असताना जास्त वेळ झाल्यानंतर त्वरित लॉग आउट होण्याचा धोका असल्यामुळे सर्व उमेदवारांनी येथे नमूद केलेली कागदपत्रे ऑनलाईन फॉर्म भरत असताना सोबत ठेवावीत, म्हणजे तुमची माहिती बिनचूक भरली जाईल. तसेच तुमच्या चुका होणार नाहीत. सगळ्यांना, सर्व शिक्षकांना, विद्यार्थ्यांना TETच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.